नमस्कार. पालकत्व जगातला कदाचित सर्वात आनंद देणारा अनुभव, पण तेवढाच किंबहुना जास्तच दमवणारा सुद्धा.
खरंय, अगदी खरंय.
आज आपण पालकांच्या स्वकाळजीची गरज, आपल्या सोर्सेसमध्ये हा लेख आहे आणि तो एका मला वाटतं खूप महत्त्वाच्या पण दुर्लक्षित मुद्द्याला हात घालतो.
हं.
म्हणजे पालक मुलांच्या गरजा पूर्ण करण्यात इतके घडून जातात की स्वतःकडे बघायला त्यांना वेळच मिळत नाहीये.
हो, हे अगदी सर्रास दिसतं.
की ही स्वतःची काळजी घेणं म्हणजे काही चैन नाहीये, ही हौस नाहीये,
नाही, अजिबात नाही.
तर ती एक मूलभूत गरज आहे. मुलांच्या चांगल्या वाढीसाठी, त्यांच्या विकासासाठी पालकांचं स्वतःचं शारीरिक आणि मानसिक आरोग्य चांगलं असणं अत्यावश्यक आहे.
अगदी, तोच खरा आधार आहे.
तर मग आज आपण याच लेखाच्या आधारे पालकांच्या स्वकाळजीचे वेगवेगळे पैलू आणि त्यांचं नेमकं महत्त्व काय आहे याचा जरा सविस्तर आढावा घेऊया.
नक्कीच.
लेखाची सुरुवातच होते ती या वास्तवाने की पालक अक्षरशः चोवीस तास मुलांसाठी उपलब्ध असतात.
म्हणजे अगदी दिवस रात्र.
हो. हो, झोपेतून उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत आणि अनेकदा तर रात्रीसुद्धा त्यांचं आयुष्य मुलांभोवती फिरत असतं.
बरोबर.
मग यात स्वतःकडे दुर्लक्ष होणं अगदी स्वाभाविक आहे. तर या सततच्या धावपळीचा आणि दुर्लक्षाचा शारीरिक आरोग्यावर काय परिणाम होतो, यावर लेखात काय भर दिलाय?
हम्म. लेखात ना शारीरिक आरोग्याला खूप प्राधान्य दिलंय आणि ते फक्त म्हणजे आजारी न पडण्यापुरतं नाहीये.
हम्म.
नियमित व्यायाम, सकस आहार आणि सगळ्यात महत्त्वाचं पुरेशी झोप या तीन गोष्टी पालकांसाठी अत्यावश्यक आहेत असं लेख अगदी स्पष्टपणे सांगतो.
म्हणजे फक्त फिट राहण्याचा मुद्दा नाहीये इथे.
नाही, अजिबात नाही. याकडे दुर्लक्ष झालं की काय होतं? थकवा वाढतो, चिडचिड होते, छोट्या छोट्या गोष्टींचा पण खूप ताण यायला लागतो आणि मग याचा थेट परिणाम मुलांशी वागण्यावर होतो.
हो.
ती ऊर्जा, ती सहनशक्ती कमी होते. लेख एक खूप महत्त्वाचा मुद्दा मांडतो की शारीरिक स्वास्थ्य हा मुलांची काळजी घेण्याच्या क्षमतेचा पाया आहे.
पायाच.
हो, जर पायाच कमकुवत असेल तर मग पालकत्वाची इतकी मोठी जबाबदारी पेलणं खूप कठीण होऊन बसतं.
अगदी खरंय. म्हणजे शारीरिक थकवा हा फक्त शरीरापुरता नाही राहत, तो मानसिक स्थितीवर पण परिणाम करतो.
नक्कीच.
आणि इथेच आपण येतो मानसिक आरोग्याच्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे. शारीरिक आरोग्या इतकंच किंबहुना काही वेळा त्याहूनही जास्त महत्त्वाचं म्हणजे पालकांचं मानसिक स्वास्थ्य.
हम्म.
लेखात म्हटलंय की पालकांचा ताण, चिंता किंवा एक प्रकारची भावनिक मरगळ याचा थेट परिणाम मुलांच्या भावनिक आणि मानसिक विकासावर होतो. हे कसं घडतं आणि यावर लेखात काय उपाय सुचवले आहेत?
हो, हा खूप महत्वाचा दुवा आहे. लेख स्पष्ट करतो की मुलं पालकांच्या भावना आणि प्रतिक्रिया खूप सहजपणे टिपतात.
हो ना, ती खूप संवेदनशील असतात.
अगदी.
जर पालक सतत तणावाखाली असतील, चिंताग्रस्त असतील किंवा उदास असतील, तर नकळतपणे ते वातावरण घरात पसरतं. मुलांमध्ये मग असुरक्षिततेची भावना वाढू शकते किंवा कधीकधी ती स्वतःला पालकांच्या तणावासाठी जबाबदार धरायला लागतात.
अरे देवा.
हो, त्यामुळे पालकांनी स्वतःच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणं हे मुलांच्या भावनिक सुरक्षेसाठी अत्यंत गरजेचं आहे.
मग उपाय काय? लेखात काय म्हटलंय?
लेखात यासाठी काही ठोस मार्ग सुचवले आहेत.
हम्म.
म्हणजे बघा, ध्यान करणं, मेडिटेशन, अगदी दहा मिनिटं का होईना.
हम्म. हां.
आवडीचं पुस्तक वाचणं, शांतपणे संगीत ऐकणं, एखादा जुना छंद असेल तो पुन्हा सुरू करणं.
हम्म. किंवा काहीच न करता शांत बसणं फक्त.
हो, अगदी. फक्त स्वतःसाठी वेळ काढणं. हे सगळे वरवर साधे वाटणारे उपाय आहेत, पण ताण कमी करण्यासाठी आणि मानसिक शांतता मिळवण्यासाठी खरंच खूप प्रभावी ठरू शकतात. आणि इथे एक म्हणजे मला वाटतं धाडसी पण महत्वाचा सल्ला लेख देतो, की गरज वाटल्यास व्यावसायिक मदत घ्यायला, म्हणजे समुपदेशकांचा सल्ला घ्यायला अजिबात संकोच करू नका.
काय? बरोबर. आजही आपल्याकडे थोडा कमीपणा वाटतो लोकांना याबद्दल बोलायला.
हो, पण लेख अगदी प्रोत्साहन देतो की या मानसिकतेतून बाहेर पडा. जसं आपण शारीरिक आजारासाठी डॉक्टरांकडे जातो, तसंच मानसिक स्वास्थ्यासाठी तज्ज्ञांची मदत घेणं हे अगदी सामान्य आणि गरजेचं आहे.
नाही, हे खूपच महत्वाचं आहे की मदत मागणं हे कमजोरीचं लक्षण नाहीये. उलट ते स्वतःच्या आणि कुटुंबाच्या भल्यासाठी उचललेलं एक जबाबदार पाऊल आहे.
अगदी बरं. या मानसिक आणि शारीरिक आरोग्याला आणखी एक गोष्ट जोडलेली आहे, जिचा उल्लेख लेखात आहे, तो म्हणजे सामाजिक आधार, सोशल सपोर्ट.
हो, खूप महत्वाचा मुद्दा.
एकटेपणात पालकत्वाची आव्हानं अजून मोठी वाटू शकतात. तर मग मित्रपरिवार किंवा इतर पालकांशी जोडलेलं राहणं, त्यांच्याशी बोलणं हे किती महत्वाचं आहे, यावर काय म्हटलंय लेखात?
अगदी बरोबर. लेख सामाजिक आधाराला स्वकाळजीचा एक अविभाज्य भाग मानतो. कारण कसं आहे, पालकत्वाचा प्रवास हा अनेकदा खूप एकाकी वाटू शकतो.
हं.
विशेषतः जेव्हा काही आव्हानं येतात, मग असं वाटायला लागतं की आपल्यालाच फक्त त्रास होतोय किंवा आपणच कुठेतरी कमी पडतोय.
हो, होतं असं. अशा वेळी आपल्यासारख्याच अनुभवातून जाणाऱ्या इतर पालकांशी बोलणं, अनुभवांची देवाणघेवाण करणं हे खूप आश्वासक ठरतं.
हं.
किंवा मित्र, कुटुंबातले विश्वासू लोक यांच्यासोबत आपल्या अडचणी, आपल्या भावना शेअर केल्या तर मोठा भावनिक आधार मिळतो. लेख म्हणतो की हे फक्त सहानुभूती मिळवण्यासाठी नाहीये, तर वेगवेगळ्या दृष्टिकोनातून आपल्या समस्येकडे बघायला शिकण्यासाठी पण आहे.
नाही, मग? अच्छा.
हो, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपण एकटे नाही आहोत ही भावनाच अर्धा ताण कमी करते.
खरंय, ती भावना खूप महत्वाची आहे.
इथे एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो, ज्याचा उल्लेख लेखात थेट नाहीये, पण तो ध्वनित होतो.
काय?
की आजच्या धावपळीच्या जीवनात, विशेषतः विभक्त कुटुंब पद्धतीत, पालकांना हा सामाजिक आधार सहज मिळतो का?
हम्म.
हा महत्वाचा प्रश्न आहे.
कामाचा व्याप, वेळेची कमतरता यामुळे हे सामाजिक बंध जपायला पालकांना जाणीवपूर्वक प्रयत्न करावे लागतात का?
हो.
आणि त्यासाठी समाजात, मित्रपरिवारात किंवा कामाच्या ठिकाणी ते पोषक वातावरण आहे का?
खरंच विचार करण्यासारखा मुद्दा आहे, कारण सामाजिक आधार मिळवण्यासाठी पण वेळ आणि मानसिक तयारी लागते, जी कधीकधी नसते पालकांकडे.
बरोबर.
याच संदर्भात लेखातला पुढचा मुद्दा मला खूप महत्वाचा वाटतो, तो म्हणजे पालकांनी स्वतःच्या मर्यादा ओळखणे.
हो, हा तर कळीचा मुद्दा आहे.
सुपर पॅरेंट बनायच्या नादात पालक अनेकदा स्वतःवर अवास्तव अपेक्षांचं ओझं टाकतात. सगळं कसं परफेक्ट करायचा प्रयत्न करतात.
हो, आणि ते शक्यच नसतं.
तेच. लेखात म्हटले की ही अवास्तव अपेक्षा आहे आणि ती खूप घातक ठरू शकते. स्वतःच्या क्षमता ओळखणे, चुका होऊ शकतात हे स्वीकारणं आणि स्वतःवर थोडी दया करणं हे सुद्धा स्वकाळजीचा भाग आहे. याबद्दल काय सांगतो लेख?
हो, हा मुद्दा मला वाटतं अनेक पालकांना खूप जवळचा वाटेल. सतत उत्तम पालक असण्याचा दबाव असतो.
हो.
त्यात सोशल मीडियावर दिसणारं ते परफेक्ट पालकत्वाचं चित्र, यामुळे अनेकदा पालक स्वतःला कमी लेखायला लागतात.
हां, अपराधीपणाची भावना येते मग.
अगदी. आपल्याकडून काही चूक झाली, आपण मुलांवर ओरडलो किंवा त्यांच्यासाठी पुरेसा वेळ देऊ शकलो नाही की प्रचंड अपराधीपणा येतो. लेखा इथे पालकांना आठवण करून देतो की तुम्ही माणूस आहात, देव नाही.
बरोबर.
तुमच्याकडून चुका होणारच. महत्वाचं हे आहे की त्या चुकांमधून शिकणं आणि स्वतःला लगेच माफ करून पुढे जाणं.
माफ करणं.
हो, हे महत्वाचं.
हो.
लेखात म्हटल्याप्रमाणे स्वतःच्या मर्यादा ओळखणे म्हणजे मी कमी आहे असं मानणं नव्हे, तर मी माझ्या परीने सर्वोत्तम प्रयत्न करत आहे आणि ते पुरेसं आहे हा विश्वास बाळगणं.
म्हणजे गुड इनफ पेरेंट.
अगदी. गुड इनफ पेरेंट असणं हे परफेक्ट पेरेंट असण्यापेक्षा जास्त वास्तववादी आहे आणि मानसिक आरोग्यासाठी खूप चांगलं आहे. स्वतःवर सतत टीका करण्याऐवजी स्वतःप्रती सहानुभूती बाळगणं, स्वतःला समजून घेणं हे स्वकाळजीचे एक अत्यंत महत्वाचं अंग आहे.
म्हणजे परफेक्शनचा आग्रह सोडायचा आणि प्रगतीवर लक्ष केंद्रित करायचं. स्वतःच्या मर्यादा मान्य करायच्या, हेच खरं मानसिक बळ देऊ शकतं.
बरोबर.
बरं, आपण आत्तापर्यंत शारीरिक आरोग्य, मानसिक शांतता, सामाजिक आधार आणि स्वतःच्या मर्यादा ओळखणं यावर बोललो. या सगळ्याचा एकत्रित विचार करता लेखाचा मूळ संदेश काय दिसतो? पालकांनी स्वकाळजीकडे कसं बघावं?
लेखाचा गाभा म्हणजे मूळ संदेश हाच आहे की पालकांनी स्वतःच्या काळजीला शेवटचं प्राधान्य देऊ नये.
हं.
ती काहीतरी ॲड ऑन गोष्ट नाहीये, ती पालकत्वाच्या गाडीचा इंजिन आहे.
वाह, छान उपमा आहे.
जर इंजिनच नीट चालत नसेल तर गाडी पुढे कशी जाणार?
लेख स्पष्ट करतो की निरोगी, आनंदी आणि भावनिकदृष्ट्या संतुलित पालक हेच मुलांसाठी सर्वोत्तम आदर्श म्हणजे रोल मॉडेल ठरतात.
हो, हे खरंय.
मुलं आपण काय सांगतो यापेक्षा आपण कसं वागतो यातून जास्त शिकतात.
अगदी, अनुकरण करतात.
बरोबर. जेव्हा मुलं पाहतात की त्यांचे पालक स्वतःच्या आरोग्याची, मानसिक शांततेची, स्वतःच्या आनंदाची काळजी घेतात, तेव्हा त्यांनाही कळतं की स्वतःच्या गरजांना महत्त्व देणं हे काही स्वार्थीपणा नाहीये.
ती गरजेची गोष्ट आहे.
हो, ती गरजेची आहे. ते निरोगी जीवनशैली आणि भावनिक स्थैर्याचं महत्त्व नकळतपणे शिकतात. त्यामुळे स्वकाळजी ही केवळ पालकांसाठी नाही, तर मुलांच्या निरोगी आणि संतुलित विकासासाठी केलेली एक अत्यावश्यक गुंतवणूक आहे, असं लेख अगदी ठासून सांगतो.
आज आपण पाहिलं की पालकांसाठी स्वतःची काळजी घेणं ही केवळ एक चांगली गोष्ट नाहीये, तर ती एक अत्यावश्यक जबाबदारी आहे.
हो, जबाबदारी आहे. शारीरिक स्वास्थ्य जपण्यापासून ते मानसिक शांतता मिळवण्यापर्यंत, सामाजिक संबंध टिकवण्यापासून ते स्वतःच्या मर्यादा स्वीकारण्यापर्यंत या सगळ्याचा समतोल साधणं महत्वाचं आहे.
हं.
ही केवळ वैयक्तिक गरज नाही, तर मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि निरोगी वाढीसाठीची एक पूर्व अट आहे, हे या लेखातून अगदी स्पष्ट होतं. अगदी. आणि जाता जाता एक विचार मनात येतो, जो लेखाच्या पलीकडे जाऊन आपल्याला विचार करायला लावतो.
काय?
की पालकांची स्वकाळजी ही केवळ त्यांची वैयक्तिक जबाबदारी आहे का? अर्थात सुरुवात स्वतःपासूनच करायची आहे.
हो.
पण एक समाज म्हणून, कुटुंब म्हणून, कामाच्या ठिकाणी सहकारी आणि व्यवस्थापन म्हणून आपण पालकांना यात मदत करू शकतो का?
म्हणजे कसं?
जसं की कामाच्या ठिकाणी थोडं लवचिक वेळापत्रक देता येईल का? पालकांसाठी काही सपोर्ट ग्रुप्स असू शकतात का? किंवा अगदी समाजामध्ये पालकांनाही आरामाची आणि स्वतःसाठी वेळेची गरज असते याबद्दल अधिक जागरूकता आणि स्वीकृती हे निर्माण करता येईल का?
हं. म्हणजे सामाजिक पातळीवर पण काही बदल आवश्यक आहेत.
हो, कारण जेव्हा पालक निरोगी आणि आनंदी असतात, तेव्हा त्याचा सकारात्मक परिणाम फक्त त्यांच्या कुटुंबावर नाही होत, तर संपूर्ण समाजाला त्याचा फायदा मिळतो. यावर खरंच विचार करायला हवा.